नाव वापरायचं नाही, फोटो वापरायचा नाही. सुप्रीम कोर्टाने झाप झाप झापलं. कुणाला झापलं? अजितदादांच्या पक्षाला झापलं, त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना झापलं. सुप्रीम कोर्टाने अजितदादांना सुद्धा झापलं. शरद पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी वापरतात. खरं तर याच्या अगोदर उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा शिंदे साहेबांवर तोच आक्षेप घेतला होता की माझ्या वडिलांचे फोटो का वापरता, तुम्ही आमच्याकडून निघून गेलाय ना, मग तुमचं तुम्ही आता स्वतंत्र सेपरेट संसार थाटण्याचं काम करा. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की ज्यांना ओळख नसते त्यांना दुसऱ्याची ओळख घ्यावी लागते आणि ज्यांची ओळख निर्माण झालेली नाही त्यांना दुसऱ्याचं नाव किंवा त्यांचा फोटो सुद्धा वापरावा लागतो. कारण ही जी ज्यांचा फोटो वापरतात ती ब्रँड माणसं आहेत, ती मोठी विचारांची माणसं आहेत, त्यांनी आयुष्यभर काहीतरी केलेलं असतं. ह्यांनी काय केलंय, त्यांच्या सावलीखाली फक्त स्वतःच त्या ठिकाणी औत हाणण्याचं किंवा फक्त नांगरणी करण्याचं काम केलेलं आहे. पेरणी मात्र त्यांच्याच विचारांची आजपर्यंत झालेली आहे. म्हणून जे माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत जो विषय गेला आणि सर्वोच्च न्यायालयाने कान उघडणी केली, त्याचं मूळ कारण तेच आहे. थोडं आपण जर इतिहासामध्ये गेलो आणि काही संतांची, समाजसुधारकांची, महापुरुषांची जर एक वैचारिक वारसा आणि इतर गोष्टीचा जर अभ्यास केला तर बारकाईने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वारसा हा विचारांचा असला पाहिजे. संपत्तीचे वारसदार सगळेच असतात. तुम्हाला गाव खेड्यात, राज्यात, देशात, जगात संपत्तीचे वारसदार भेटतील. विचारांचे वारसदार भेटतात का? विचारांचे वारसदार हे संपत्तीच्या वारसदारांपेक्षा प्रचंड ग्रेट असतात, कारण ते रक्तामासाचे जरी नसले तरी ते आयुष्यभर पिढ्यान पिढ्या विचार जिवंत ठेवण्याचं काम करतात. अशी माणसं आज आहेत का? आता स्वार्थासाठी इकडून इकडं, इकडून इकडं उड्या मारणारी लोक आहेत. म्हणजे मी सुरुवातीला जे पवार साहेबांचं उदाहरण दिलं किंवा बाळासाहेब ठाकरेंचं उदाहरण देण्याचा प्रयत्न केला, मला तेच सांगायचंय की लक्षात घ्या, राजकीय सत्तेसाठी अजितदादा असतील किंवा शिंदे साहेब असतील, त्यांनी पक्षांतर केलं, अर्थात पक्ष घेऊनच बाहेर पडले, परंतु ते स्वतःची ओळख निर्माण करू शकतायत का? शकले का? पदावर आहेत घटनात्मक, परंतु त्यांनी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न ते शक्य झाला का? नाही. शेवटी पवार साहेबांनाच भूमिका घ्यावी लागली की जर माझं नाव किंवा फोटो वापरला तर मला तुमच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी लागेल. आता बाळासाहेब ठाकरे तर स्वतः म्हणू शकणार नाही, पण उद्धव ठाकरे साहेब म्हणतात की तुम्ही तुमच्या वडिलांचे फोटो लावून त्या ठिकाणी प्रचार करा. याचा अर्थ काय? यांचे वडील ब्रँड आहेत आणि त्यांच्याच विचारांनी ह्यांनी आजपर्यंत एकत्र मिळून काम केलंय.
परंतु समाजकारण असेल, राजकारण असेल, महाराष्ट्र असेल किंवा देशभरात जे काही मतलबी वारे वाहत आहेत त्याच्यामुळं आपलं सुरक्षित राहिलं पाहिजे म्हणून काहीतरी कवच कुंडल लावलं पाहिजे अशी एक धारणा आहे. कारण जर पाऊस पडत असेल तर छत्री लागते, कारण छत्री खाली माणूस सुरक्षित असतो, तो भिजू शकत नाही म्हणून. घर असतं, डोक्यावर छत्र असतं, सगळ्या संकटांपासून वाचण्यासाठी सुरक्षित घरात माणूस राहत असतो. तसं आपण एखाद्या कुटुंबातून बाहेर पडलोय, विभक्त झालोय, वेगळे झालोय, काडीमोड झालाय किंवा घटस्फोट घेतला त्यांच्यासोबत, मग आता स्वतंत्र सुरू करायचं असेल तर जुनी ओळख पाहिजेच, त्याशिवाय किंमत मिळणार नाही. आणि जी लोक प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन संघर्ष करतात ते स्वतः ओळख निर्माण करतात, ते दुसऱ्याची ओळख कधीच त्या ठिकाणी घेतही नाहीत आणि कॉपी पेस्ट पण करत नाही. जी स्वतःच निर्माण करतात त्यांना दुसऱ्याचा आधार सुद्धा लागत नाही, कारण त्यांनी त्याचा ब्रँड तयार केलेला असतो. पण जे विसंबून असतात त्यांना कोणाचा तरी आधार लागत असतो. आता हा राजकीय वारसा आहे, तो आपण कसा चालवायचा आहे, कसा पुढे घेऊन जायचा आहे, हा एक संशोधनाचा विषय आहे. पण आज परिस्थिती काय आहे, सामाजिक राजकीय परिस्थिती जर बारकाईनं पाहिली तर दोन गोष्टी आपल्या लक्षात येतात. एकतर स्वार्थाच्या ज्या काही उतरंडी उभ्या करत सगळे प्रत्येक जण जातोय, एकदा तुम्ही कितीही वर जाण्याचा प्रयत्न करा, खाली वाकून पाहत असताना तुम्हाला त्या उतरंडी सुद्धा ठेंगण्या दिसतील, कमी उंचीच्या दिसतील. कारण असं आहे की तुम्ही दुसरी गोष्ट, तुम्ही कुणावर तरी अन्याय करून मग त्याची संधी तुम्ही चोरली असेल, त्याचं घर फोडलं असेल, त्याचा पक्ष फोडला असेल, त्याची विचारधारा फोडली असेल. कारण एखादं निर्माण करायला खूप काही काळ गेलेला असतो. आणि ज्या म्हणजे एखादं झाड लावलं, छोटस झाड लावलं, त्याला पाणी दिलं, ते भरत गेलं, मोठं झालं, कालांतराने वेळ, वय आणि दिवस पण निघून गेले. दुसऱ्या बाजूला वय वाढत गेलं, त्याच्यामुळं झाड पण मोठं झालं. आता फळाची अपेक्षा ज्या वेळेस करायची किंवा ती फळं चाखायची संधी ज्या वेळेस आली, त्याच वेळेस तुमचा आणि या झाडाचा काही संबंध नाही असं म्हणून त्याला त्या झाडापासून किंवा त्या संधीपासून दूर लोटणं म्हणजे ती किती वेदनादायी गोष्ट असेल. म्हणजे सुगीच्या काळात आलेलं पीक एखाद्या मतलबी वाऱ्याने जमीनदोस्त होऊन जाणं म्हणजे ही फार मोठी वेदनादायी गोष्ट आहे. म्हणून जे सर्वोच्च न्यायालयाने सुरुवातीला मी जे सांगितलं तेच, की अजिबात तुम्ही वापरायचं नाही, नाहीतर तुम्हाला या सगळ्याबद्दल पनिशमेंट त्या ठिकाणी मिळेल. आणि न्यायालयामध्ये किंवा न्याय संस्थेमध्ये अपराध्याला शिक्षा आणि ज्याच्यावर वेळ आलेली आहे किंवा जो फिर्यादी आहे त्याला मात्र न्याय देण्याचं काम ती न्याय संस्था करत असते. आता समाज व्यवस्थेमध्ये आणि राजकारणामध्ये सगळंच गुंडाळून त्या ठिकाणी ठेवायचं आणि आपल्याला वाटेल तसं हुकुमशाही पद्धतीनं काहीतरी परत कायद्याचा छोटा मोठा आधार घ्यायचा आणि चुकीचं वागवायचं, हे जितकं भयानक तितकं वाईट आहे. मला इथं निवडणूक आयोगाची फार आठवण येते. याच म्हणजे ठाकरे आणि शिंदे किंवा पवार विरुद्ध पवार या सत्ता संघर्षाच्या पक्ष फोडाफोडीच्या राजकारणामध्ये ज्या कारणासाठी निवडणूक आयोगाला केंद्र सरकारने बसवलं असेल तो उद्देश पूर्ण झाल्यानंतर त्यांना राजीनामा सुद्धा द्यायला लावला. इथपर्यंत जे काही राजकीय षडयंत्र आहे ते कदाचित पक्षफोडीला आणि चिन्ह चोरण्याला किंवा नाव पळवण्याला ही एक प्रकारची मुकसंमती देऊन तुमचंच हे सगळं आहे हे सांगण्यासाठीच निवडणूक आयोगाचा वापर झाला की काय अशी सुद्धा शंका निर्माण येते. पण याच्यावर सुद्धा आक्षेप माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतला की आमच्याकडे ज्यावेळेस प्रकरण आलेलं आहे आम्ही त्या निर्णयाला बांधील नाही, तर इथं आम्ही आमच्या पद्धतीनं पण निकाल देऊ शकतो. अशा पद्धतीनं स्पष्ट कान उघडणी केल्यानंतर ज्यावेळेस लेखी तिथं द्यावं लागतं की आम्ही आता इथून पुढे अशी चूक करणार नाही, याचा अर्थ आता हे प्रकरण योग्य दिशेने कदाचित जे जे बाहेर पडून ज्यांनी ज्यांनी पक्षफोडी, आमदार पळवणे, खासदार पळवणे ही जी काही क्रिया प्रक्रिया झालेली आहे अशी कुजबूज आहे, या सगळ्यांना कदाचित झटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाकी महाराष्ट्र पाहत राहील काय काय होईल आणि काय काय नाही. निवडणुका येतील आणि जातील, वेळ मात्र त्या ठिकाणी ह्यांना त्यांच्या हितासाठी मारून न्यायचे हे वेगळ्या भाषेत सांगायची काही गरज नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. जय हिंद.